महाविकास आघाडी आणि Prakash Ambedkar यांच्या नेतृत्वातील वंचित बहुजन आघाडीच्या एकत्र येण्याच्या सर्व शक्यता संपल्या असताना महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी अलीकडेच एक विधान केलं होतं, ज्यामुळे vanchit bahujan aghadi काँग्रेस पक्षासोबत एकत्र निवडणुका लढवू शकते अशी शक्यता निर्माण झाली होती. पण वंचितांच्या Prakash आंबेडकरांनी काँग्रेस पक्षाला थेट उत्तर देत आघाडीच्या सर्व शक्यता नाकारल्या आहेत. काँग्रेस पक्षाने Prakash आंबेडकरांना नेमकी काय ऑफर दिली होती, काँग्रेसच्या ऑफरवर Prakash Ambedkar काय म्हणाले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस पक्षाला vanchit bahujan aghadi स्वतःच्या बाजूने का हवी आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी Prakash आंबेडकरांसोबत युती करण्याचे संकेत दिले होते. आंबेडकर यांच्याशी चर्चा करून काँग्रेस पक्ष त्यांना पाहिजे त्या जागा देईल असं वक्तव्य nana patole यांनी केलं होतं. पण वंचित बहुजन आघाडीच्या Prakash आंबेडकरांनी काँग्रेस पक्षाच्या प्रस्तावाला नाकारत nana patole यांच्यावर टीका केली. Prakash Ambedkar म्हणाले की nana patole हे वराती मागून घोडे नाचवत आहेत. आंबेडकरांनी केलेल्या या वक्तव्यामुळे काँग्रेस आणि Prakash आंबेडकरांच्या आघाडीच्या चर्चांना पूर्णपणे फुलस्टॉप लागला आहे. याआधीसुद्धा महाविकास आघाडीतील काँग्रेस, ठाकरे गट आणि sharad pawar गट यांची आघाडीबाबत Prakash आंबेडकरांसोबत मोठी चर्चा झालेली, पण या चर्चेतून काहीही मार्ग निघू शकला नाही. Prakash आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या जेवढ्या जागा अपेक्षित होत्या तेवढ्या जागा महाविकास आघाडी Prakash आंबेडकरांना द्यायला तयार नव्हती. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा सुरू असलेला वाद बघून Prakash आंबेडकरांनी एकटं लढण्याची घोषणा केली आणि त्याप्रमाणे महाराष्ट्रातील प्रत्येक लोकसभा मतदारसंघात उमेदवारांची घोषणा करायला सुरुवात केली. Prakash Ambedkar यांनी आतापर्यंत मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात स्वतःच्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. Prakash Ambedkar यांनी जाहीर केलेल्या यादीनुसार त्यांचा सर्वाधिक फटका काँग्रेस पक्ष आणि त्यांच्या सहकाऱ्यांना होईल असा अंदाज राजकीय विश्लेषकांनी आधीच व्यक्त केला आहे. 2019 लोकसभा निवडणुकीचा विचार करायचा झाला तर महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघांपैकी तब्बल 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडणूक हरले होते. महाराष्ट्रामध्ये जरी आंबेडकर समर्थकांचं मतदान फक्त 4% असलं तरी महाराष्ट्रामधल्या 10 ते 15 लोकसभा जागांवर Prakash आंबेडकरांचा दबदबा आहे. या मतदारसंघामध्ये खासदार निवडीसाठी निर्णायक ठरणारी मतं आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीकडे असल्याने काँग्रेस पक्षाला वंचित बहुजन आघाडीची सर्वात जास्त गरज वाटते आहे. 2019 लोकसभा निवडणुकीच्या आधीसुद्धा काँग्रेस पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये जागा वाटपाच्या मुद्द्यावरून चर्चा झाली होती, पण काँग्रेस पक्षाने तेव्हाही Prakash आंबेडकरांना योग्य जागा न दिल्याने Prakash Ambedkar यांनी स्वबळाचा नारा दिला होता, ज्यामुळे सर्वाधिक नुकसान हे काँग्रेस पक्षाचे आणि तेव्हाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे झाले होते. महाराष्ट्रामधील 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये वंचित बहुजन आघाडीने 2019 साली काँग्रेस पक्षाचे उमेदवार पाडले होते.
काँग्रेस विरुद्ध भाजप आणि vanchit bahujan aghadi अशा सामन्यामध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचे मत डिवाइड होऊन त्याचा फायदा भारतीय जनता पक्ष म्हणजेच महायुतीला झाला होता. यंदाच्या निवडणुकीत तेच मतांचं विभाजन टाळण्यासाठी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीतील इतर घटक Prakash आंबेडकरांना महाविकास आघाडीत घेण्यासाठी उत्सुक होते. पण शेवटी काँग्रेस पक्षाने 2019 सारखंच राजकारण करत शेवटच्या क्षणापर्यंत वंचित बहुजन आघाडीशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांच्या मागण्या मान्य न करता आंबेडकरांना बाहेरचा रस्ता दाखवला. हीच गोष्ट लक्षात ठेवून Prakash आंबेडकरांनी महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघामध्ये स्वतःचे उमेदवार जाहीर केले आहेत. Prakash Ambedkar यांना मानणारा मोठा वर्ग सध्या महाराष्ट्रात अस्तित्वात आहे. हा तोच वर्ग आहे जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये मतदान करतो. आता काँग्रेस पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीच्या एकत्र येण्याच्या चर्चेला फुल स्टॉप लागल्याने ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने स्वतःचे उमेदवार उभे केले आहे त्यांच्यामुळे काँग्रेस पक्षाला मोठा फटका बसण्याची चिन्ह आहेत. 2019 लोकसभा निवडणुकीप्रमाणे वंचित आघाडीचा फटका काँग्रेस पक्षाला बसणार का, याबद्दल तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.